प्रत्येक देशवासियाच्या मनामनात रुजलेल्या रामकथेला अजरामर शब्दसुरात गुंफणाऱ्या गीता रामायणचा पुनःप्रत्यय रसिकांनी शुक्रवारी सायंकाळी घेतला. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी जणू अवतरल्याचा अनुभव रसिकांनी घेतला. पुत्र सांगती चरित पित्याचे या गदिमांच्या शब्दांची अनुभूती प्रख्यात गायक श्रीधर फडके यांनी आपल्या सादरीकरणातून रसिकांना दिली. विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वतीने गदी माडगुळकर रचित संगीतकार सुधीर फडके यांच्या गीतरामायणाचे सादरीकरण श्रीधर फडके यांनी केले. टिळक स्मारक मंदिर येथे हाऊसफुल गर्दीत हा कार्यक्रम पार पडला. विद्यार्थी सहाय्यक समितीचे अध्यक्ष प्रतापराव पवार, कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर यांच्यासह समितीचे सर्व विश्वस्त, कार्यकर्ते, देणगीदार, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुप्रिया केळवकर यांनी स्वागत प्रास्ताविकात समितीच्या कार्याविषयी माहिती दिली.
मायावी रात्रींचर कष्टविती मजसी फार, मायावी रात्रींचर कष्टविती मजसी फार, कैक वार करून यज्ञ नाही साधा, जे तुझा पुत्र मला देई दशरथा. आपुले शैशव सोडून आसन उठले राघव, उठले राघव, उठून कवळिते आपुले शैशव, आपुले शैशव. व्रता कापुनी मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. शाखेसह तू वृक्ष तोडिला, फळा इच्छिसी वाट, आत्मघातकी ज्ञानाचे गातील भाट पवाट. स्वीकारीन मी राज्य तुझ्यास्तव, स्वीकारीन मी राज्य तुझ्यास्तव, कीर्ती होईल दुणी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की. सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सेतू बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय.